ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मज अवगमलिया दोनी मीमांसा श्रवणस्थानी बोधमदामृतमुनी अलिसेविती. पूर्वमीमांसा व उत्तरमीमांसा ही शास्त्रे हीच त्या गणपतीच्या दोन्ही कानांच्या ठिकाणी मला वाटतात व बोध हेच त्यांचे मदरूपी अमृत असून मुनिरूपी भ्रमर त्यांचे सेवन करतात. या ओवीत माऊली पुन्हा दोन दर्शनशास्त्रांचा उल्लेख करतात. पूर्वमीमांसा म्हणजे जैमिनीकृत धर्मसूत्रे व उत्तरमीमांसा म्हणजे व्यासकृत वेदांत दर्शन. फार सुंदरपणे माऊली यांनी याला दोन कानांची उपमा दिली आहे. ज्या दोन शास्त्रांचा विशेष प्रभाव आहेत ती ही दोन. पूर्वमीमांसा शास्त्रात मुख्यतः धर्माचा विचार आहे. वेदविहित धर्मानुष्ठानास, कर्मकांडास यात प्राधान्य आहे. यात विविध कर्म अनुष्ठानांनी ऐहिक समृद्धी व पारलौकिक स्वर्ग प्राप्ती करावी असे म्हणणे आहे. ईश्वर सुद्धा कर्मनियमात ढवळाढवळ करू शकत नाही असे यांचे म्हणणे. या शास्त्रात जीव, ईश्वर, बंध, मोक्ष व त्यांचे साधन इत्यादींची फार चर्चा नाही. त्यामुळे काही विद्वान मंडळींचे म्हणणे हे की याला दर्शनशास्त्र म्हणता येणार नाही. ज्यावेळी भारतभूमीत या शास्त्राचा बोलबाला होता, म्हणजे खूप प्रभाव होता, त्याच वेळी बौद्ध व जैन या दोन संप्रदायांचा उदय झाला. नंतरच्या काळात भारतीय जनमानसावर आणि आता संपूर्ण जगतावर तत्वज्ञान क्षेत्रात अधिराज्य गाजवणारे उत्तरमीमांसा अर्थात वेदांत दर्शन प्रभावी झाले. यात भगवत पूज्यपाद आदि शंकराचार्य यांचे जीवनकार्य व कठोर परिश्रम यांचे मुख्य योगदान आहे. आपल्याला मंडन मिश्र व आदिशंकराचार्य यांचा प्रसिद्ध वादविवाद माहिती आहेच. मंडन मिश्र जैमिनीकृत पूर्वमीमांसा शास्त्राचे समर्थक होते, तर आदिशंकराचार्य हे उत्तरमीमांसा म्हणजे वेदांतशास्त्राचे समर्थक होते. वेदांतशास्त्राचे म्हणणे कर्माने फक्त चित्तशुद्धी होते की ज्यामुळे चित्त ज्ञानधारणा धारण करण्यास, ज्ञाननिष्ठा प्राप्त करण्यास समर्थ होते. कर्म अनुष्ठान हे केवळ ज्ञानप्राप्तीच्या मार्गावरील एक शिडी म्हणता येईल, एवढाच काय तो कर्माचा उपयोग. मोक्ष मिळतो तो फक्त शुद्ध ज्ञानाने, कारण बंधाचे कारण आहे विपरीत ज्ञान. माऊली व सर्व संत मंडळी वेदांत दर्शनावलंबी आहेत हे वेगळे सांगणे नको. असो, माऊली म्हणतात, या दोन शास्त्रांच्या बोधमदरूपी अमृताचे भ्रमररूपी मुनिजन सेवन करतात. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तेची निकुंभ सरिसे एकवटत इभ मस्तकावरी. श्रुती व स्मृती ग्रंथात प्रतिपादन केलेली तत्वे ही गणपतीच्या अंगावरील तेजदार पोवळी होत. द्वैत आणि अद्वैत मते ही गणपतीच्या मस्तकावरील गंडस्थळे असून अतुल्य बळाने एकत्र राहिली आहेत. हत्तीचे बलस्थान मस्तकावरील गंडस्थळ. पूर्वी युद्धाच्या प्रसंगी शत्रुपक्षाच्या कोटाची भिंत किंवा अभेद्य दरवाजा तोडायचा असेल तर हत्तीच्या मस्तकाचा प्रहार करीत असत. जशी वैदिक वाङ्मय यांची श्रुती आणि स्मृती अशी विभागणी आहे, त्याप्रमाणे संपूर्ण वैदिक विचाराची द्वैत विचार आणि अद्वैत विचार अशी ही विभागणी म्हणता येईल. द्वैती मत म्हणजे एकापेक्षा अधिक तत्वे मानणारे आणि अद्वैत मत म्हणजे एकमेवा द्वितीय तत्व मानणारे. पूर्वमीमांसा शास्त्राला द्वैती म्हणता येईल व विचार परंपरेतील सध्याचा मुख्य प्रवाह असणारे वेदांत दर्शन किंवा शास्त्र हे अद्वैत मत आहे. जे सनातन आहे ते अनंत असायला हवे आणि जे अनंत ते दोन असूच शकत नाही असे अद्वैत मताचे म्हणणे आहे. उपरी दशोपनिषदे जिये उदारे ज्ञान मकरंदे तिये कुसुमी मुकुटी सुगंधे शोभती भली. ज्ञानरूप मध देण्यात उदार असलेली ईशावास्यादी दशोपनिषद सुगंधी फुले गंडस्थळावर असलेल्या मुकुटावर चांगली शोभतात. वैदिक वाङ्मयातील उपनिषदे हा भाग वेदांत म्हटला जातो. यावरच उत्तरमीमांसा अर्थात वेदांत या शास्त्राची उभारणी झाली आहे. वाङ्मयाचा हा भाग म्हणजे वेदांचा कळस किंवा त्यातील ज्ञानाचा अर्क, म्हणून त्यांना ज्ञानकांडही म्हणतात. उपनिषद याचा अर्थच मुळी शिष्याने गुरूंच्या सत्संगातून, सहवासातून, उपदेशातून प्राप्त केलेले ज्ञान किंवा गुरुशिष्य संवादातून प्रकट झालेले ज्ञान. अशी उपनिषदे संपूर्ण वेद वाङ्मयात अनेक आहेत. यांची 108 अशी संख्या सांगितली जाते. यापैकी 10 उपनिषदे ही मुख्य मानली जातात, ती पुढील प्रमाणे: ईशावास्योपनिषद, केनोपनिषद, कठोपनिषद, प्रश्नोपनिषद, मुंडकोपनिषद, मांडुक्योपनिषद, तैत्तिरीय उपनिषद, ऐतरेयोपनिषद, छांदोग्योपनिषद, बृहदारण्यकोपनिषद.
माऊली म्हणते, ही 10 उपनिषदे ही त्या शब्द ब्रह्म वाङ्मय रूप गणपतीच्या मस्तकावरील मुकुटावर शोभणारी सुगंधी फुले होत. किती छान सुंदर वर्णन. अशा प्रकारे या 18व्या ओवीपर्यंत माऊली शब्द ब्रह्म वाङ्मय रूप गणेशाचे वर्णन करतात. खरोखर माऊलींच्या सर्वश्रेष्ठ प्रतिभेचा हा आविष्कार आहे. याला सर्व वाङ्मय विश्वात कुठेच तोड नाही. आपोआप आम्ही माऊलींसमोर विस्मित होऊन नतमस्तक होतो. यापुढे माऊली पुढच्या 2 ओव्यांमध्ये एकाक्षर ब्रह्म ओंकार स्वरूप श्री गणेशाचे वर्णन करते. हा माऊलींच्या श्री गणेश दर्शनाचा मुख्य भाग आहे. त्याचे पुढे मनन करूया. ओम तत्सत.